नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 4 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाल्या. चारही गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधला जोडा इकडची व्हाईट ब्युटी ताजी खाली झालेली 6वा दिवस 16 लिटरवर सध्या जागेवर पिळून देऊ. व इकडची मांडीवर 10-12 दिवसाची कच्ची. दोन्ही कालवडी एकदम टॉपच्या मोठ्या मापाच्या, दुईच्या कोणी अर्धाल्या, दुईच्या कोणी अर्धाल्या. एक 16 लिटर पिळून देऊ जागेवर, खाली कारोड. व इकडची मांडीवर 10-12 दिवसाची कच्ची, एकदम मोठ्या मापाच्या गाय, एकदम मोठ्या मापाच्या गाय. गाईचा बोजा बघा, ताजी जणेल 20 लिटर गाय चालेल अहो 5-6 दिवसात. व इकडची मांडीवर दुईच्या कोणी अर्धाल्या, मोकळ्यापणा पा सडा पारुंब्यात दोन्ही एक नंबर, दोन्ही सडा पारुंब्यात एक नंबर, दोन्ही सडा पारुंब्यात एक नंबर गाय. पॅचच्या गाय दोन्ही एकदम एकदम पॅचच्या गाय दोन्ही एक नंबर. चार ठिकाण चार साडं गायची बघा बोजा, ऑर्डर क्वालिटी एक नंबर घ्यायची, एकदम मोठ्या मापाची गाय. गाईच्या कोणी अर्धाल्याची, गाईचा रुबाब बघा. आणि टॉपची गाय 20 लिटर चालन 4-5 दिवसांनी अजून गाय आता 16 लिटरवर खाली कारोड एकदम टॉपची, ऑर्डर क्वालिटी एकदम फिट व कासाची गाय एकदम. चार ठिकाण चार सडा अंतर पारून एक नंबर गाय. नाही पॅचची गाय ही 6 दात कारोडी, ही 10-12 दिवस बाकी. ही 20 लिटर पेली, ही 20 लिटर पेली, एकदम टपची, एकदम टपची. 10-10 12 10 12 कच्ची कारोड. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ, एकदम मोठ्या मापात चमकदार गाय दोन्ही पण. एक नंबरचा जोडा येऊ. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे 2 नंबरचा जोडा. इकडची ही कारोड 4 दात पहिलं रू 10-12 दिवसाची कच्ची. व इकडची कारोड दुसऱ्यांदा 6 दात, माग झोपेला 18 लिटर पेली, आता दुसऱ्यांदा एक 4 दात एक 6 दात, दोन्ही काढू सडा पारून एक नंबर. वाडा है है दोन्ही कालोडी सडा पारून एक नंबर. ही एक दुसऱ्यांदा व एक पहिलं रू, एक 4 दात एक 6 दात, एक 18 पेली एक पहिलं रू, एक पहिलं रू एक दुसऱ्यांदा, एकदम टॉपच्या. राहू दे उभे आहे उभे राहू दे. एकदम पॅचच्या कलर पॅचच्या काय दोन्ही कारोडी. ही दुसऱ्यांदा कारोड 6 दात बच्चा. स्पेस क्वालिटी बघा वासरांची एकदम टॉपच्या, एकदम टपच्या. जाती गोतीला एक नंबर वासर, जाड जोड वासर दोन्ही पण. राहू दे उभी राहू दे, आहे तशीच उभी राहू दे ना. एकदम मोठ्या मापाच्या कालोडी. ही दुसऱ्यांदा 18 लिटर पेल. ही पहिलं वासरू 4 दात सडा पाळून एक नंबर कालोडी, चार ठिकाण चार सड, बटन नाही बुटन नाही काढलं. एकदम जाड जोड वासरू, एकदम जाड जोड वासरू. साईट पारंपरिक एक नंबर कारोड, एकदम जाड जोड वासरू. 2 नंबरचा जोडा हे. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे ताजी गाय खाली झालेली 18 लिटरवर, सध्या 6वा दिवस 18 लिटरवर. हिच्या खाली कालोड एकदम टॉपची कालोड आहे, एकदम टॉपची कालोड ABS मध्ये. 6वा दिवस 18 लिटर जागेवर पिळून देऊ. साडेपारामध्ये एक नंबर काय पोजा पाक गायचा.
फिट कासाची गाय एकदम मोठ्या मापाची व्हाईट ब्युटी टॉपची व तिचा जोडी हो. ही गाय 18-19 लिटर कारोड पिळी दुसऱ्यांदा सहा दात 10-12 रसाची कच्ची. ही बी सडा पारून बी एक नंबर मोठ्या मापाची कालोटी दोन्ही पण एकदम मोठ्या मापाच्या गाय. व 2 नंबरचा जोडा ही एक दुसऱ्यांदा माझं आपल्या 18 लिटर पिळल्या दुसऱ्यांदा सहा दात वय चार दात वासरू वय चार दात वासरू. हे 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 पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 4 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उरलेले. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जे असलं त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.